नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 6 मार्च 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय तर चला बघूया. आज सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4340 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. आज सोयाबीनची आवक आलेली आहे 2500 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4250, 4300, 4350 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. आज तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे, 300 रुपयानं वाढलेले आहेत भाव. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. आज मार्केटमध्ये तुरीची आवक आलेली आहे 5500 क्विंटलची, भरपूर आवक आलेली आहे. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 10,000 पासून 10,300 पर्यंत चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव आज चालू आहे. आता हरभरा चण्याचे बाजारभाव बघूया. प्रायव्हेट बाजार समित्यामधले जास्तीत जास्त आज चण्याला बाजारभाव आहे 5800 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी भाव आहे 5350 रुपये प्रति क्विंटल. चण्याची क्वालिटी चांगली असेल तर 56, 57, 58 चांगल्या चण्याला बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला आज जास्तीत जास्त दर आहे 2440 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे मार्केटमध्ये 1500 क्विंटलची. हे होते आजचे वाशिममधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा, फेसबुकवर फॉलो करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.